मी इकडे फिरवा तोंड थोडं, माझ्याकडे थोडं नॉर्मल.
हॅलो नमस्कार सगळ्या ताईंचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर कालच्या व्हिडिओला खूप सारं त्यांनी प्रेम दिलं आणि सगळ्यांनाही कालचा व्हिडिओ खूप सा आवडला. तर कमेंटचं उत्तरही सगळ्यांचे देणार आहे. तर म्हणजे आता एक दोन दिवस घरामध्ये भरपूर काम धावपळ, त्यामुळे चला तर आता इकडे वहिनी ना आपले गौऱ्या असतात ना, तर त्यांना एक म्हणजे एक गौराई गव्हाच्या राशीवर असते आणि एक तांदळाच्या राशीत असते. आणि मग इकडे पाट आथरलाय आणि पाटावरती त्यांनी ना लाल आसन आथरलं आणि त्यावरती आपलं स्वस्तिक काढताय. एका ह्या साईडला आहे ना गव्हाची आणि गव्हाच्या याच्यावर आपली मोठी गौराई असते, मोठी बहीण, आणि ह्या इकडच्या साईडली लहानी. तर मग लहानल्या तांदळाच्या राशीने, म्हणजे दोन राशीमध्ये जेव्हा आम्ही देवीच्या दर्शनाला नेलं ना तेव्हाही ना एक गव्हाच्या राशीत होती आणि एक तांदळाच्या राशीत. आणि ओटी भरण्यासाठी बायका येतात ना तेव्हा पण आहे ना एक जण म्हणजे बायका येताना गहू आणि तांदूळच घेऊन येतात असतात. म्हणजे ज्यांना माहीत नसतं मग ते गहू किंवा तांदूळ एक काहीतरी आणतात. पण मग दोन देवींना आहे ना एक गव्हाच्या राशीवर आणि एक तांदळाच्या राशीवर असते. तर मग आता स्वस्तिक काढून आहे ना आणि हे साचे आहे ना ते थोडेसे जड आहे, सागाचे आहे ना, आणि नऊवार वगैरे खाली घालून घेतली आणि त्यानंतर मग त्यांना त्यांच्या जागेवर स्थापन केलं. मग सौरभ भाऊनेच उचलून वरती ठेवली आणि बहिणींनी मस्त स्वस्तिक काढलेलं होतं.
मी इकडे फिरवा तोंड थोडं, माझ्याकडे थोडं नॉर्मल. बसलं काय डुगडुगू नाही करीत आहे ना? हा फिरवा आता अजून. हा पुढून सांगा ना.
तर एका गौराईला आहे ना गव्हाच्या राशीवर ठेवलं होतं आणि एका गौराईला आता आहे ना तांदळाच्या राशीवर ठेवलेलं आहे. आणि सौरभ भाऊने मग इकडे आहे ना गौराई उचलून इथे ठेवली. तर दोघीही आता ठेवले आणि नंतर मम्मीने मुखवटे वगैरे घातले. तुम्ही बघितलंच, थोडेसे व्हिडिओ मागे पुढे झालेले. आपल्या सईलाही छान मस्त रेडी केलं आणि त्यानंतर मी आता महालक्ष्मी यांच्या बाळांनाही रेडी करते. खूप सुंदर ड्रेस दिसत होते बाळांचे पण. बाळांचंही लुक तुम्हाला पूर्ण दाखवेलच. आणि आता बाळांचाही मुखवटा घातला, वहिनीने ना मुलाला तयार केलं, मी मुलीला तयार केलं आणि खूप सुंदर झाले. त्यानंतर मग आम्ही दोघींनीही आपल्या ना महालक्ष्मींना हार वगैरे घातले, तर खूप सुंदर दिसत होत्या. तर बघत राहा व्हिडिओ.
मम्मीने ना देवीला आहे ना मुखवटे घातल्यानंतर मग आम्ही बाळांना पण तयार केलं आणि वहिनींनी मस्त मुलाला तयार केलं, मी मुलीला तयार केलं. आणि आता ना मुला मुलीच्या हातावरती ना मेहंदी म्हणजे कुंकवाने मेहंदी काढत होतो स्वस्तिक वगैरे. आपली सई इथे मस्त बसलेली होती आणि सगळेजण बसलेले होते, आजी ते वहिनींचे मम्मी काकून त्या सगळ्याजण. आणि इकडे सगळे मम्मी सांगत होते आम्हाला असं करा तसं करा. आणि इथे सगळंच शृंगार असं ताटांमध्ये वेगळा ठेवलेला होता ना, म्हणजे कसं एका देवीचं वेगळं असलं नाही पटकन घेता येतं आणि खूप छान दिसत होत्या. तुम्हाला संपूर्ण लोक आजच्या व्हिडिओमध्ये दिसेलच. आणि कालचाही व्हिडिओ म्हणजे व्हिडिओ कार्यक्रम खूप छान झाला. आम्ही सगळ्यांनी खूप डान्स केला. काम खूप असतं पण मग देवीच्या याच्यामध्ये ना देवी आईचा कार्यक्रम असतो आणि खूप सारे पाहुणे पण येतात घरी आणि असं नंतर वाटतं की आपण थकलोय, पण जेव्हा काम करतो काही देवाचं असलं तर खूप म म्हणजे छान वाटतं. आणि देवाच्या कार्याला सगळेजण येतात धावून असं आणि कार्यक्रम पार पाडतात.
तर हे बघा, तर आता ना देवी आईला आम्ही सिंदूर लावला, आपली पावडर असते पावडर लावली, अत्तर लावलं आणि त्यानंतर त्यांना नेलपेंट लावली आणि ना कुंकू आणि मेहंदी काढलेली होती, पण मेहंदीच्या कोनने पण आम्ही ना मग देवी आईंच्या हातावरती ना मेहंदी काढली. म्हणजे आपण जसा मेकअप करतो ना तसाच आपल्या देवींचा मेकअप झाला. खूप सुंदर दिसताय ना. तर ह्यावेळेस ना नऊवारच घालायचं आमचं चाललं होतं आणि नऊवार खूप सुंदर घातली काकूंनी.
बोलता. चला तर आता ना सगळं शृंगार वगैरे झाला आहे आणि आता स्वयंपाकालाही लागायचं आहे. तर इथे स्वयंपाक वगैरे करायचा आहे आणि तुम्हाला सगळं शृंगार पूर्णपणे झालाच आहे आता. तर तुम्हाला सगळं काही दाखवते कसं वाटतंय आजचा व्हिडिओ. तर आजचा व्हिडिओ सगळ्या ताईंना खूपच आवडला असेल तर नक् नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि खूप छान मस्त लुक दिसतंय सगळ्यांचं, वहिनींचं माझंही लुक कसं होतं तेही कमेंटमध्ये सांगा. तर चला पुढचा पुढे काय होईल तेही शेअर करते, तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
आता मावशी ना नैवेद्य करतीये मस्त. आज ना देवीला मेथीची भाजी आणि आंबाड्याच्या भाजीचा नैवेद्य लागतो. इकडे आंबाड्याची भाजी झालेली आहे.
असं सांग ना, दरवर्षी माझी मावशीच करते.
अरे बघा मग.
म्हणजे पहिल्या मीच करते निवद
दरवर्षी दहा वर्षापासून मावशीच करते.
हा
देवाला.
काय शास्त्र आहे काय माहिती, देवीला पण तिच्याच हातचं आवडतं.
हं, मेथीची भाजी, बाजरीची भाकर.
नाही पण जाऊ दे, खरंच शास्त्र जाऊ दे, पण दरवर्षी मीच करते ना गं. असं म्हणजे वाटतच नाही का माझ्या हातून झालाच नाही नैवेद्य.
हा मावशी तुझ्या हातचं देव देवी पहिले खाते. इकडं आता मेथीची भाजी, आपलं आंबाड्याची भाजी झाली आहे, आता मेथीची भाजी करते. इकडं भरपूर सारी निसून ठेवली आहे.
त्याला पण नशीब लागतं ताई, जाऊ दे.
मग तुझं नशीब छान आहे.
देवीचा देवीचा प्रसाद बनवायला पण नशीब लागतं ना.
हम्म हा. चला तर आता मावशीन ते ना देवीसाठी नैवेद्य तयार करत होते आणि मग इकडं माझ्या मावशीन ते आजीन त्या रात्रीच्या स्वयंपाकाची तयारी करायची आहे. तर रात्री स्वयंपाकामध्ये मस्त मसाले भात आणि वांगे बटाट्याची भाजी करायची होती आणि इकडे मावशी मस्त बाजरीच्या भाकरी करत होती नैवेद्यासाठी छोट्या छोट्या. आणि मग काहींना खायची होती तर मग पुन्हा सगळ्यांसाठीही थोड्याशा बाजरीच्या भाकरीही केल्या आणि आणि मेथीची भाजीही टाकली गेली आणि आजी दुसरी भाजी केली होती ती पण झालेली होती. तर पहिल्या दिवशी आंबाड्याची भाजी आणि मेथीची भाजीचा नैवेद्य असतो, बाजरीची भाकर. बाजरीच्या भाकरीवर गुळाचा खडा असतो गोड, तर असा नैवेद्य दाखवला जातो. आणि आता मावशी सगळ्यांना म्हणजे आजीन त्यांना खायचे होते त्यांच्यासाठी ही बाजरीची भाकरी करत होती. बाहेर स्वयंपाक चालू होता, त्या साईडला गच्ची केली ना तर घरामध्ये पण खूप असं मोकळं वाटतं आणि पाहुण्यांना वगैरे बसण्यासाठीही भरपूर जागा आहे. आता आहे ना पुढच्या वर्षी खूप छान मस्त सगळं घराचं काम होईल, मस्त जागा मोठी होईल, खूप छान मस्त कार्यक्रम होत राहील. तर आता इकडे साक्षी बहिणींच्या मम्मीना मसाले भाताची तयारी करत होत्या आणि त्यांनी मसाले भात वगैरे टाकला. त्यानंतर भाजी वगैरे पोळ्या वगैरे सगळ्यांनी मिळून स्वयंपाक केला ना तर एवढा मोठा स्वयंपाक असतो पण कसा होतो कधी होतो समजतही नाही, कारण सगळेजण मदतीला असतात. ह्या काकी माझ्या ही मावशी त्याही पोळ्या करायला बसलेल्या होत्या. माझी नानी ती पोळ्या भाजते आणि इकडं मावशी पोळ्या करते आहे. तर आणि इकडे माझी नानी आणि माझी आजी लसूण वगैरे सोलत होत्या, कारण दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला पहाटेच उठून स्वयंपाकाला लागावं लागतं, भरपूर भाज्या कराव्या लागतात ना, त्यासाठी लसूण पण सोलून ठेवला. नैवेद्य झाल्यानंतर मग इकडे बहिणीने नैवेद्य भरले आणि मम्मीने नैवेद्य वगैरे दाखवले. त्यानंतर मग देवीची आरती झाली. तर नैवेद्य वगैरे द्यायल्यानंतर मग सगळेजण आलेले होते आणि आपल्या देवीची आरती झाली. कसं वाटतंय देवीचं
लुक आणि सगळं डेकोरेशन कमेंटमध्ये नक्की सांगा. अजूनही काहीतरी छोटंसं मस्त सरप्राईज आहे, तेही तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये बघायलाच भेटणार आहे. तर सगळे व्हिडिओ बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
जय देव दर्शन माते मानस माते कामना पूर्ती जय देव जय देव. तुझा फुला चंदनाची ओटी कुंकू केशरा हिरे जेत मुक्त शोभत मोरा रुंजुन जय देव जय देव
तिकडून घ्यायचं, तिकडून सगळे आता.
वंदना समर दर्शन माते मानस
देव जय त्रिभुवनी पाहता तुझ्या ऐसे नारी सारी समरे परंतु न बोलावे काय सारी वार्ता. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी व दैत्यासुर सुवरीश्वर बोले सारी संजीवनी. जय देव जय कापुराची आरती करी ज्योती लावूनी या ओ आळू हरिला ओ आळू हरिला हवे सद्गुरुला सचिदानंदे रूप पाहुनी आनंद झाला ओ.
करवीरपुरवासिनी सुरवर मुनिमाता हर वरदायिनी शुभा करे जट बीज दाता वदनी गाथा.
हा ना, घंटीच नाही वाज, घंटीच वाजून.
नाही, हे फक्त खोबरे खिरापत नाही.
चला आता मस्त अशी भाजी झालेली होती, वांगे बटाट्याची भाजी केली होती आणि सगळेजण जेवण करायला होते ना, तर मग जास्त केली होती. मसाले भात पण झाला होता, खूप छान झालेला होता. आणि मग आता सगळ्यांना म्हणजे काका मामा ते सगळेजण आलेले होते, मग सगळ्यांना आता जेवायला वाढून दे सगळे काही देणार आहे. आणि त्यानंतर मग बायका जेवू आम्ही सगळेजण. हे बघा आता लाईनीत सगळे बसले होते आणि सगळे जेवायला बसले आणि थोडीशी ना भुरभुरही आली पण लगेच गेली. इकडे काका ते पण बसलेले होते जेवणासाठी, पप्पा काका ते. इकडे आपल्या तिन्ही अंशू सई छकुली त्याही जेवायला बसल्या आहे. आणि त्यानंतर आमचंही जेवण झालं आणि आपले चिवडे करायचे होते, तर मग मावशी आणि लहानी मावशी पण आज मुक्कामी होती, लोणारवाडीची मावशी आणि लहानी मावशी.
मग दोघींनीही चिवडे वगैरे करून घेतले. तोपर्यंत मम्मी आणि बहिणीने घरातलं व बाहेर बाहेरचं सगळं काय काम आवरलं आणि मम्मीला डोकं दुखत होतं, मम्मी थोडीशी आराम करत होती. आणि इकडे आता आम्ही जेवायला बसलेलो आहे. तर आता इकडे बघा मावशीन त्या ना चिवडा वगैरे करताय. तर चला, कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. आणि अजून खूप छान मस्त व्हिडिओ येणार आहे, कारण आम्ही काल मंगळागौरीवरती मस्त असे डान्स वगैरे केले आहे, खूप एन्जॉय केला आहे. रात्री हे खूप सगळेजण डा म्हणजे खूप नाचलो आम्ही सगळेजण. तर सगळ्यांनी फुगाड्या वगैरे खेळलेले, तेही ब्लॉग लवकरच येतील, तेही बघा. आणि चला सगळ्यांना बाय बाय.